नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती देवणी आवक आली सात क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे चारशे पस्तीस क्विंटल.